रोज सकाळी नाश्त्याला नवीन काय बनवायचं हा प्रत्येक घरातील महिलेला पडलेला प्रश्न असतो. तर अशा या प्रश्नाचं उत्तर आज आपण पाहणार आहोत. ते म्हणजे डाळ तांदूळ तसेच वेगवेगळ्या डाळी वापरून अगदी मऊ लुसलुशीत तेवढाच जाळीदार आणि पौष्टिक असा ढोकळा कसा तयार करायचा, तोही अगदी मार्केटसारखा चवीचा. नमस्कार, Manshrees recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहतो मिश्र डाळींचा ढोकळा. चला सुरुवात करूया. तर मी इथे 1 कप रेशनचा तांदूळ घेतला आहे. निम्मे प्रमाणात चणा डाळ आणि मूग डाळ घेतली आहे, म्हणजेच एक अर्धा कप चणा डाळ व अर्धा कप मूग डाळ समप्रमाणात घेतल्यात व पाव कप उडीद डाळ घ्यायची आहे. त्यानंतर पाव कप पोहे घेतलेत व 2 चमचे साबुदाणा घातला आहे. तर एका बाउलमध्ये आपण तांदूळ आणि ह्या सर्व डाळी घेणार आहोत आणि इथे आपण वेगवेगळ्या डाळी वापरल्या आहेत, त्यामुळे हा जो ढोकळा तयार होणार आहे तो अगदी पौष्टिक असा तयार होतोय आणि पोह्यामुळे ढोकळ्याला छान जाळी यायला मदत होते. तसेच आपण या ठिकाणी 2 चमचे साबुदाणा घातलाय, त्यामुळे ढोकळा खूप वेळासाठी मऊ राहत असतो, त्यामुळे अगदी महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे. आता हे सर्व जिन्नस आपण भरपूर असं पाणी घालून स्वच्छ धुवून घेऊयात, म्हणजे याला असलेली धूळ किंवा या धान्यांना लावलेलं पावडर जे असतं ते आपल्याला यापासून वेगळं करता येईल आणि स्वच्छ धुवून आपण ही धान्य घेणार आहोत. तर भरपूर पाणी घालून ही धान्य स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता या बाउलमध्ये आपण भरपूर पाणी घालणार आहोत, म्हणजे अगदी अर्धा इंच धान्यांच्या वरती हे पाणी इतपत राहील एवढं पाणी यात घालायचं आहे आणि छान झाकून आपण हे एक 5 ते 6 तासासाठी भिजवत ठेवायचं आहे. तर एक सकाळच्या 7 वाजता हे धान्य सगळे भिजवली आहेत आणि मी 2 वाजता हे धान्य वाटायला घेतलेली आहेत मिक्सरमधून. तर पाहू शकता संपूर्ण डाळ तांदूळ छान फुललेले आहेत, साबुदाणा देखील अगदी फुलून टम्म झालेला आहे, मऊ झालेला आहे. तर आता आपण हे सर्व मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर डाळ तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. डाळ आणि तांदूळ वाटताना अगदी महत्त्वाची स्टेप या ठिकाणी लक्षात ठेवायची, म्हणजे यामध्ये खूप पाणी न घालता अगदी कमी पाण्यात हा डाळ तांदूळ मिक्सरला छान रवाळ दाणेदार असा वाटून घ्यायचा आहे. म्हणजे मिक्सर जेव्हा फिरवतो तेव्हा तो आपल्याला चालू बंद चालू बंद करत फिरवायचा आहे, म्हणजे तो छान दाणेदार रवाळ असा वाटला जाईल. तर हे बॅटर तयार करताना मी पल्स मोडचा वापर करून अगदी रवाळ अशा टेक्स्चरमध्ये ह्याचं बॅटर तयार करून घेतलं. यानंतरची बॅच देखील आपण अशाच पद्धतीने वाटून घ्यायचे. हे जे डाळ तांदूळ आहेत मिक्सरला वाटताना यामध्ये आपल्याला कमीत कमी पाणी वापरायचं आहे आणि छान व्यवस्थित असे रवाळ फॉर्ममध्ये हे मिक्सरला वाटून घ्यायचे. तर अगदी बारीक वाटलं तर आपल्या बॅटरमध्ये एअर तेवढी जाणार नाही, त्यामुळे रवाळ अशा फॉर्ममध्येच आपल्याला हे बॅटर या ठिकाणी तयार करून घ्यायचं आहे. तर दुसरी बॅच देखील आपण याच भांड्यात काढून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी कशी आहे ती. अशाच प्रकारची बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला या ठिकाणी ठेवायची आहे. तर इथे संपूर्ण डाळ तांदूळ वाटून झालेले आहेत आणि आता झाकून आपण हे 15 ते 16 तासासाठी बाजूला ठेवलेत. वरतून मी ब्लँकेटने कव्हर करून हे मिश्रण छान उबदार जागेत ठेवलं होतं आणि ते काढून घेतलं. तर पाहू शकता कितपत हे मिश्रण छान फुलून वरती आले, अगदी प्लेटला चिटकून बाहेर पडतंय, म्हणजे केवढी जाळी आलेली आहे आपल्या या डाळ तांदळाच्या ढोकळ्याच्या बॅटरला. छान सुरेख असं हे फुगलेलं आहे, म्हणजे फर्मेंटेशन प्रोसेस अगदी परफेक्ट झालेली आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद व 1 चमचा मीठ घालायचे आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. तर इथे हळद घालताना आपल्याला जास्त प्रमाणात न घालता हलकासा रंग येईपर्यंतच आपल्याला ही हळद घालायची, म्हणजे जसं मार्केटमध्ये ढोकळ्याला रंग असतो ना, अगदी तसा रंग कमी हळद घातल्यानंतर येतो. तर इथे मिश्रण तुम्ही पाहू शकता खूप जास्त पिवळं नाही दिसत आहे, पण जेव्हा ढोकळा वाफवला जातो तेव्हा छान पिवळसर तयार होतो. तर आता कुकरमध्ये आपण हा ढोकळा करणार आहोत, त्यामुळे आपण रोजचा जो भात लावतो त्या भांड्यामध्ये मी बटर पेपर घातला आहे व त्यामध्ये पावभाग मिश्रण भांड्याचं पावभाग येईल इतपत घातलेलं आहे आणि हा डबा या कुकरच्या मध्ये ठेवलेला आहे. कुकरमध्ये अर्धा इंच पाणी घालून त्यावरती जाळी ठेवली व वरतून हा डबा यामध्ये ठेवला आहे. आता कुकरचं जे झाकण आहे त्याची शिटी व रिंग काढून आपण हे गॅसवरती ठेवून 15 मिनिटासाठी वाफवून घेणार आहोत. तर 15 मिनटं झालेली आहेत आणि हे ढोकळ्याचं जे मिश्रण आहे ते छान वाफवलं गेले. थोडंसं कोमटसर झाल्यानंतर आपण ह्याच्या कडा चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने सैल करून घेऊया, म्हणजे आपण जेव्हा हा डब्बा प्लेटमध्ये उलटा करतो तेव्हा तो अगदी सहजतेने बाजूला होतो आणि ढोकळा छान असा निघून येतो. तर मी यावरतून प्लेट घेतले आणि हा डबा उलटा केलेला आहे व थोडंसं टॅप करून यावरतून हा ढोकळा अलगदपणे बाजूला केला आहे. डब्बा अगदी अलगदपणे निघालेला आहे आणि अगदी वाफाळता असा हा ढोकळा या ठिकाणी बाहेर काढलेला आहे. वरतून आपण जो बटर पेपर लावलेला होता तो देखील या ठिकाणी मी काढून घेतला आहे. आता या ढोकळ्याचे आपण आवडीप्रमाणे काप करूयात. तुम्हाला जसे आवडतील त्याप्रमाणे तुम्ही या ढोकळ्याचे काप करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता अगदी मऊ असा हा ढोकळा या ठिकाणी तयार झालेला आहे. खूप सुंदर अशी जाळी या ढोकळ्याला आलेली आहे. अगदी जाळीदार ढोकळा झालेला आहे.
याचप्रमाणे मी या ढोकळ्याची दुसरी बॅच देखील कुकरला लावून आता वाफवून घेणार आहे. तर इथे हा ढोकळ्याचा दुसरा पीस मी तुम्हाला दाखवत आहे. अगदी छान आतपर्यंत जाळी या ढोकळ्याला आलेली आहे. अगदी जाळीदार आणि मऊ अशा ढोकळा या ठिकाणी तयार झालेला आहे. तुम्ही कुठलाही पीस यातला काढून बघितला तर तो तेवढाच जाळीदार असा झालेला आहे. यासाठी मी सगळे पीस या ठिकाणी दाखवत आहे ढोकळ्याचे. तर मार्केटसारखा अगदी त्याच चवीचा आणि मऊ जाळीदार ढोकळा या ठिकाणी आज आपण तयार केलेला आहे. आजची आपली ही ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा व अशा पद्धतीने अगदी पौष्टिक हा ढोकळा तुम्ही घरच्या घरी नक्की तयार करून बघा. आता आपण ह्याची फोडणी करूया. तर फोडणीसाठी मी पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून त्यामध्ये जिरे मोहरी घातले व एक हिरवी मिरची त्याला स्लिट करून घातली व कोथिंबीर यामध्ये घातलेली आहे थोडीशी. आणि आता ही फोडणी आपण या ढोकळ्यावरती छान अशी पसरवून घातली आहे. वरतून गार्निशिंग म्हणून फ्रेश अशी कोथिंबीर देखील यावरतून घातलेली आहे. तर आपली ही एक बॅच तयार झाली आहे. तर दुसरी बॅच देखील मी या ढोकळ्यावरती पीसेसमध्ये कट करून ठेवलेली आहे आणि अशा पद्धतीने आपला हा ढोकळा छान असा तयार झालेला आहे.
तर आजची आपली ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि तुम्हाला आणखी कुठली रेसिपी पाहायला आवडेल ते देखील तुम्ही नक्की सांगू शकता. तर भेटूया छानशा रेसिपीसोबत पुढील भागामध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.